नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. कोणत्याही शुभ कार्याच्या आरंभी गणेशाला वंदन केले जाते. 14 विद्या आणि 64 कलांचा तो स्वामी आहे. त्यामुळेच श्री गणेशा म्हणजेच सुरुवात अशा सर्व सगळीकडे याचा असा अर्थ रूढ झाला आहे. श्री गणेशा हा बुद्धिदाता आहे. त्याच्या पूजेला भारतीय परंपरेत खूप महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. व्यासांनी महाभारतातील रचना केली त्यावेळेस ते लिहून काढण्याचे कामसुद्धा श्री गणेशाने केले आहे असं सगळीकडे संबोधलं जातं. म्हणून कुठल्याही कार्यामध्ये गणपती बाप्पाची पूजा केली जाते. गणपती बाप्पा हा विघ्नकर्ता आहे, विघ्नदाता आहे, संकट टळवणारा आहे. म्हणून आपण गणपती बाप्पाची पूजा करायची असते. आपण विशेष प्रसंगी जर पूजा अर्चा केली तर गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद देत असतात. संकट चतुर्थी म्हणजेच काय होतं, आपल्यावर येणारं संकट टळलं जातं. एक छोटंसं मी तुम्हाला उदाहरण सांगू इच्छिते. एक चिमणी देवाकडे सतत तक्रार करत होती की देवा, तू मी खूप मेहनतीनं घर बांधलं होतं, घरटं बनविलं होतं, पण तू काय केलंस, वादळ पाठविलंस आणि माझं घर तू उद्ध्वस्त करून टाकलंस. तेव्हा त्या चिमणीला देव म्हणाला, तू घरट्यामध्ये होतीस आणि तुझ्या घरट्याकडे साप येत होता, म्हणून मी तुझ्यासाठी वादळ पाठवलं आणि तू वादळ जर पाठवलं नसतं तर तू झोपेतून जागी झाली नसतीस आणि उडून तुझ्या पिल्लाला दुसरीकडे घेऊन गेली नसतीस. मग तू झोपेतून उठलीस आणि तुझ्या पिल्लाला घेऊन तू दुसरीकडे गेलस आणि मी जर वादळ पाठवलं नसतं तर तू तशीच झोपून राहिली असतीस आणि तुझा प्राण गेला असता, तुझ्या पिल्लांचा प्राण गेला असता, हे संकट तुझ्यावर आलं असतं. आपल्या जीवनामध्ये सुद्धा अशी अनेक संकटे येत असतात. आपल्यालाही कळत न कळत देव आपल्या नेहमी वाईट वाईट परिस्थितीतून आपल्याला वाचवत असतो. फक्त आपल्याला असं वाटत असतं की देव आपल्यावर संकटच आणत आहे, आपल्यावर बिलकुलही देव कृपा करत नाही असं आपल्याला वाटत असतं. पण देव तसं करत नाही, आपल्यावर नेहमी देव चांगलंच करत असतो. तर पहा, या संकट चतुर्थीच्या दिवशी आपण आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी, लहान मोठा कोणताही मुलगा असो त्याच्या प्रगतीसाठी आपल्या आईने हे उपाय करायचे आहेत. सर्वप्रथम सकाळी उठल्यापासून, संकट चतुर्थी रविवारी आहे, सकाळी उठल्यापासून आपण हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही सकाळी उठल्यापासून म्हणा किंवा दिवसभरामध्ये तुमची पूजा अर्चा झाल्यानंतर तुम्ही हा मंत्र एक माळ तरी जरी करा आणि जर शक्य होत नसेल तर तुम्ही 11 माळी 11 वेळा जरी केला तरीसुद्धा चालू शकतो. ओम गणगणपते नमः हा तर मंत्र सर्वांना माहितीच आहे. तुम्हाला शक्य होत असेल तर एक माळ करा किंवा 11 माळ करा. मुलाने जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर दुसरा मंत्र आहे ओम एकदंताय विघ्नेय वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. हा थोडासा मोठा मंत्र आहे, पण तरीही तुम्ही हा एक माळ किंवा 11 माळ मंत्र करू शकता.
त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी आपण उठल्यानंतर देवाची पूजा अर्चा झाल्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. गणपती बाप्पाची पूजा करण्याच्या अगोदर गणपतीला पंचामृताने स्नान घालायचं आहे. पंचामृत म्हणजे दही, दूध, साखर, तूप, मध हे सर्व घेतल्यानंतर पंचामृत तयार होतं. या पंचामृताने गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला गणपती अथर्वशीष म्हणायचा आहे. गणपती अथर्वशीष म्हणत म्हणत अभिषेक करायचा आहे. आणि पंचामृत घेण्याचा जर तुम्हाला कंटाळा येत असेल तर तुम्ही साध्या पाण्यानं सुद्धा गणपती बाप्पाचा अभिषेक करू शकता. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही कुठलंही करू शकता. अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. तुमचा मुलगा जर तुमचा ऐकत असेल तर त्याच्यासुद्धा हाताने तुम्ही गणपती बाप्पाचा अभिषेक केला तरीसुद्धा चालू शकतं. त्याच्या आईने जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालू शकतो. गणपती बाप्पाची पूजा अर्चा झाल्यानंतर आपल्याला 108 मोजून हिरवे मूग घ्यायचे आहेत. हिरवे मूग म्हणत आहे मी, डाळ नाही मुगाची, अख्खे हिरवे मूग घ्यायचे आहेत. हे हिरवे मूग तुम्ही 108 मोजून घ्यायचे आहेत आणि काळ्या रंगाचा कपडा सोडून दुसरा कुठल्याही रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये ते हिरवे 108 मूग बांधून घ्यायचे आहेत. त्याची छोटीशी पोटली करायचं आहे. तुमची पूजा आरती सर्व काही जप मंत्र सगळं झाल्यानंतर गणपती बाप्पाच्या चरणी ती पोटली ठेवायची आहे. दिवसभर तुम्ही ती पोटली ठेवायची आहे आणि ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी हा उपाय तुम्ही म्हणजे दुसऱ्या दिवशी संकष्ट चतुर्थी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पण तुम्ही ही पोटली काय करायची आहे, कुठल्याही गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि गणपती बाप्पाला विनंती करायची आहे की मुलाच्या प्रगती चांगली होऊ दे, मुलाच्या अभ्यासामध्ये मन लागू दे, ह्यासाठी तुम्ही गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या शेजारी वगैरे गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन ही पोटली अर्पण केली तरी पण चालू शकतं. हा उपाय मुलाच्या प्रगतीसाठी करायचा आहे, चिडचिडेपणा कमी होण्यासाठी करायचा आहे. मुलगा लहान असेल, मोठा असेल, कोणताही असेल, मुली मुलासाठी दोघांसाठी सुद्धा तुम्ही हा छोटासा उपाय करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पाला लाल फूल अर्पण करायचं आहे. लाल फूल तुम्ही जास्वंदाचं अर्पण करू शकता. कुठलेही लाल फूल जर तुमच्याकडे भेटत असतील तर तेही तुम्ही गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर अजून एक दुसरा उपाय आहे. मंत्र तर मी तुम्हाला सांगितलेच आहेत, ओम गणगणपते नमः आणि त्यानंतर ओम एकदंताय विघ्नय वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ह्या दोन्ही मंत्रापैकी तुम्ही कुठलाही एक मंत्र एक माळ करा, 11 वेळा करा किंवा तुम्ही 11 माळी करा, कुठलंही तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, म्हणून बुद्धिदेवता आहे, मुलांना बुद्धी देणार आहे, म्हणून तुम्ही हे उपाय करायचे आहेत. त्यानंतर सर्वात शेवटचा उपाय म्हणजे नवनाथ भक्तिसार हे ग्रंथ सर्वांना माहिती आहे. या ग्रंथातील 5वा अध्याय तुम्ही वाचन करायचं आहे.
ही सेवा तुम्ही एक सलग 40 दिवस करू शकता. म्हणजे गणपती बाप्पाला विनंती तर करायचीच आहे, तुम्ही 40 दिवस नवनाथ ग्रंथामधला 5वा अध्याय वाचायचा आहे. त्याच्या आईने वाचलं तरी पण चालतं, मुलानं वाचलं तरी पण चालतं. हे मी तुम्हाला जे काही उपाय सांगितलेले आहेत ते तुम्ही लगातार 40 दिवस करायचे आहेत. जर तुम्हाला 40 दिवस शक्य होत नसेल तर तुम्ही प्रत्येक मंगळवारी, प्रत्येक महिन्यातल्या संकष्ट चतुर्थीला हे उपाय तुम्ही करायचे आहेत. मंत्र एक एक माळ, त्यानंतर गणपती अथर्वशीष, हिरवे मुगाचा उपाय, त्यानंतर नवनाथ भक्तिसारचा अध्याय, हे तुम्ही 5 मंगळवार करा, 5 संकष्ट चतुर्थी करा, तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्ही संकल्प करताल तेव्हा संकल्प करत असताना मुलाच्या प्रगतीसाठी करत आहात असा संकल्प करायचा आहे. 40 दिवस करणार असाल तर 40 दिवस म्हणायचं आहे आणि जर 5 मंगळवार, 5 संकष्ट चतुर्थी करणार असाल तर तसं तुम्ही म्हणायचं आहे. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही करू शकता. हे 4-5ही उपाय खूप फायदेशीर आणि खूप प्रभावी उपाय आहेत. तुम्ही सर्वांनी हे उपाय आवर्जून करा, नक्कीच तुम्हाला गणपती बाप्पा यासाठी मदत करतील. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.